मित्र हो नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू झाली आणि मराठी माणूस आनंदून गेला. बघा, राज ठाकरे यांच्याकडून पहिली साद घालण्यात आली. उद्धव ठाकरे यांनी देखील त्याला लगेच प्रतिसाद दिला. काय नंतर दोन्ही हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधू परदेशी गेले होते. आता हे बंधू परदेशातून आले की लगेच काहीतरी हालचाली होतील, लगेच काहीतरी युतीची चक्र फिरतील आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येतील अशी अनेकांची अपेक्षा होती. अनेकदा त्याची वाटी पाहत होते, पण पुढं हे चर्चेतूनही बाजूला गेलं आणि हळूहळू हे एकंदर प्रकरण थंडावलं सुद्धा. उद्धव ठाकरे सेनेकडून मोठी प्रतीक्षा केली जात होती, आवाहन देखील केलं जात होतं. राज ठाकरे यांच्या बाजूने मात्र सगळं काही शांत दिसत होतं. त्यातच एकनाथ शिंदे गट राज ठाकरे यांच्या जवळ जाऊ पाहत होता, त्यामुळं पुन्हा या युतीमध्ये काही खो येतोय की काय अशी चिन्ह निर्माण झाली होती. बघा ते आमच्याबरोबर यायचं असेल तर या, नसेल तर येऊ नका, पण उद्धव ठाकरे यांच्यासोबत तरी जाऊ नका अशा प्रकारची विनंती शिंदे गटानं राज ठाकरे यांना केल्याची मोठी चर्चा झाली. चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात, त्यामुळे जी काही युती करायची आहे, जो काही निर्णय घ्यायचा आहे ते शक्य तितक्या लवकर व्हावं, लवकर निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणी दोन्ही पक्षातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची आहे. दोन्ही पक्ष म्हणजे ठाकरे शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. अप्रत्यक्षात मात्र वेगळं चित्र समोर आलं. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागा, युतीचं काय करायचं, कोणासोबत युती करायची, कधी करायची, कशी करायची हे आपण नंतर बघू असं राज ठाकरे यांनी आपले कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगून टाकलं. आणि ठाकरे बंधूंच्या युतीत पुन्हा एकदा मिठाचा खडा पडू शकतो की काय याची भीती अनेकांना वाटू लागली. ठाकरे बंधूंच्या युतीची खरी भीती तर बघा विरोधकांना आहे, मोठी धास्ती आहे त्यांना, विशेषतः एकनाथ शिंदे गट आणि भाजपा. पण ही संभाव्य युती नक्की रखडली तरी कुठं, चर्चा झाली मग पुढं काहीच हालचाली का नाही झाल्या अशा प्रकारचे प्रश्न कार्यकर्त्यांना पडले. कारण ही युती व्हावी अशी कार्यकर्त्यांची ही इच्छा आहे दोन्ही पक्षातल्या. पण आता मात्र अजूनही ही युती होऊ शकते अशी आशा निर्माण झालेली आहे, कारण आतली माहितीही तशी बाहेर आलेली आहे. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते अनिल परब यांनीच ही माहिती दिलेली आहे. काय म्हणाले बघा अनिल परब, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावं असं मराठी लोकांच्या मनामध्ये आहे. विशेष म्हणजे दोन्ही ठाकरे देखील सकारात्मक आहेत, चर्चेचं दार कधीच बंद केलेली नाहीत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तर अगोदरच सांगितलेलं आहे, आता लवकर दोन्ही नेते ही भेटतील, चर्चा करतील आणि पुढचं ठरवतील. दोन्ही सेनेमध्ये पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल त्यानुसार आम्ही पुढे जाण्यासाठी तयार आहोत. जशा निवडणुका जवळ येतील तसे दोन नेते निर्णय घेतील, दोघे बसतील आणि ठरवतील असं अनिल परब यांनी म्हटलं.
राज ठाकरे यांनी ठरवायचं आहे की त्यांना आमच्यासोबत यायचं आहे की नाही यायचं. उद्धव ठाकरे यांनी तर सगळे वाद बाजूला ठेवून सोबत यायला तयार आहोत असं आधीच सांगून टाकलेलं आहे. त्यामुळं शिवसेना मनसे युतीबाबत लवकरच ठरेल असा विश्वास अनिल परब यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळं दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांच्या आशा आता पुन्हा एकदा पल्लवित झालेल्या आहेत. काहीतरी सकारात्मक घडू शकेल अशी आशा त्यांना अजूनही वाटत आहे. पाहत राहू हे प्रत्यक्षात कधी उतरताय, उतरते की न उतरताय, या बऱ्याच गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. आपण ही वाट पाहू. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.